विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
भोसे जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आशिष जाधव यांनी राबवलेल्या विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांमुळे सध्या सर्वत्र सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून त्यांच्या कार्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना दिसत आहे. केवळ निवडणूक काळापुरते नव्हे, तर दीर्घकालीन दृष्टिकोनातून शिक्षण क्षेत्राला बळकटी देण्याचा त्यांचा प्रयत्न नागरिकांच्या विशेष लक्षात येत आहे. लहान मुलांपासूनच शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांच्या अडचणी प्रत्यक्ष समजाव्यात आणि शालेय शिक्षण अधिक दर्जेदार व्हावे या उद्देशाने आशिष जाधव यांनी विविध शाळांना भेटी देत वही वाटप तसेच शालेय साहित्य वितरण असे उपक्रम राबवले. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी आवड निर्माण होत असून शाळांमध्ये उत्साही व प्रेरणादायी वातावरण तयार झाले आहे. याच उपक्रमांची पुढची पायरी म्हणून आशिष जाधव यांनी भोसे जिल्हा परिषद गटातील शाळांना तब्बल 1,35,000 रुपये किमतीचा अत्याधुनिक इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड भेट दिला आहे. यासोबतच विविध शैक्षणिक साहित्याची मदतही करण्यात आली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर्जेदार व समजण्यास सोपे शिक्षण मिळावे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शाळांमधील शिक्षक, पालक तसेच ग्रामस्थांकडून या उपक्रमाचे मनापासून स्वागत करण्यात येत असून दादा जाधव म्हणजे काम करणारा नेता अशी भावना नागरिकांमध्ये दृढ होत आहे. शिक्षणाला प्राधान्य देत सातत्याने मदतीचा हात देणाऱ्या आशिष जाधव यांच्या या कार्यामुळे भोसे जिल्हा परिषद गटात त्यांची विश्वासार्ह व सकारात्मक प्रतिमा अधिक मजबूत होत असून भाजपच्या प्रचारालाही याचा मोठा फायदा होत असल्याचे स्पष्ट चित्र दिसून येत आहे.